नमस्कार मित्रांनो, मी योगेश काटे, तुमचं स्वागत आहे लॉजिकल टॉक्स या युट्यूब चॅनलवरती. तर आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये हरिभक्त परायण गरुड पुराणाचार्य रोशन महाराज विधाते यांनी आपल्याला गरुड पुराणाविषयी भरपूर असं मार्गदर्शन केलं, भरपूर अशी माहिती सांगितली. तर ते पुन्हा एकदा गरुड पुराणाची सविस्तर अशी माहिती सांगण्यासाठी उपस्थित आहे. तर त्यांचं आपण स्वागत करूया. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी माऊली.
तर तुम्ही आम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये गरुड पुराणाबद्दल भरपूर अशी माहिती सांगितली, पण आमच्या प्रेक्षकांची आणि स्वतः माझी अशी इच्छा आहे की तुम्ही आम्हाला गरुड पुराणाबद्दल अजून सखोल अशी माहिती सांगा त्याच्यावर.
योगेश भाऊ, आपण मागील चर्चेमध्ये बघितलं की हिंदू धर्मामध्ये अनेक महत्वाचे पुराण आहेत.
हो.
त्यापैकी गरुड पुराण हे सुद्धा अतिशय महत्वाचं पुराण आहे. त्या गरुड पुराणामध्ये सृष्टीच्या विविध अंगांचं वर्णन आलेलं आहे. निरनिराळ्या प्रकारच्या गोष्टींचं वर्णन सुद्धा त्या गरुड पुराणामध्ये आलेलं आहे. तर तुम्हाला आणखी काय जाणून घेण्याची इच्छा आहे, मग त्यावर आपण सविस्तर चर्चा करू.
हो, चालेल चालेल. तर माझा तुम्हाला प्रश्न पहिला असा राहील की म्हणजे गरुड पुराण जे आहे आपलं, त्याच्यामध्ये काही भाग पडतात का?
गरुड पुराण बघितलं तर तसा विस्तृत आणि मोठा ग्रंथ आहे. त्यामध्ये तीन भाग किंवा तीन कांड ज्याला म्हटलं जातं शास्त्रीय शब्दाप्रमाणे, तर तीन भाग त्याच्यामध्ये आहे. पहिल्या भागामध्ये निरनिराळ्या देवी देवतांच्या उपासना आलेल्या आहे, वेगवेगळे स्तोत्र आलेले आहे, रत्न परीक्षा आलेली आहे, तंत्र मंत्र आलेले आहे, ज्योतिष आलेलं आहे, विज्ञान आलेलं आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर निरनिराळे व्रत कसे करायचे याच्याबद्दलची जी चर्चा आलेली आहे ही पहिल्या भागामध्ये आलेली आहे. दुसरा जो महत्वाचा खंड आहे तो प्रेतकल्प नावाचा खंड आहे. मग त्या प्रेतकल्प नावाच्या खंडामध्ये प्राण शरीराच्या बाहेर कसा पडतो, माणसाचा मृत्यू कसा होतो, माणूस नरकाला कशा पद्धतीने प्राप्त होतो, या गोष्टीचं वर्णन त्याच्यामध्ये आलेलं आहे. आणि तिसरा ब्रह्मकांड नावाचा एक भाग आहे. साधारणतः असे गरुड पुराण हे तीन महत्वाचे भाग सांगितलेले आहेत.
अच्छा, हे तुम्ही तीन खंड सांगितले, यातला म्हणजे मला तरी क्युरियोसिटी प्रेतकल्प या खंडाबद्दल आहे. आणि माझ्या म्हणजे मला तरी असं वाटतंय, माझं मत की प्रेतकल्प म्हणजे एखाद्या जीवाविषयी असू शकतं किंवा एखाद्याच्या म्हणजे प्राण असं याच्याविषयी काय असू शकतं याच्यामध्ये.
योगेश भाऊ, तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. जरी गरुड पुराणामध्ये तीन खंड असले तरी प्रामुख्यानं एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर घरामध्ये जो खंड वाचला जातो तो प्रेतकल्प नावाचा खंड. मग या प्रेतकल्प नावाच्या खंडामध्ये सांगितलेलं आहे की प्राण शरीराच्या बाहेर कसा पडतो, म्हणजे माणसाचा मृत्यू कसा होतो, मृत्यू होताना त्याला कोणत्या प्रकारची वेदना होते. त्यानंतर असं सांगितलेलं आहे की मृत्यू नंतरचा प्रवास, जीवन जगताना, जीवन जगत असतानाचा प्रवास तर आपण करतो, पण मृत्यू नंतरचा प्रवास कसा होतो, तो प्रवास कुठपर्यंत चालतो आणि त्यानंतर मनुष्य कोणत्या गतीला जातो, हे सर्व वर्णन या प्रेतकल्प नावाच्या खंडामध्ये आलेलं आहे.
अच्छा. आणि आता तुम्ही सांगितलं हे गरुड पुराणामध्ये प्रेतकल्प, ब्रह्मखंड असे तीन खंड आहे. तर माझं तरी पर्सनल किंवा प्रेक्षकांच्या तोंडचा शब्द मी घेईल की हे गरुड पुराण एखाद्या मृत व्यक्तीच्या घरामध्ये वाचलं गेलंच पाहिजे का? नाही वाचलं तर काय फरक पडणार आहे?
बघा, जीवन जगत असताना माणसाकडून अनेक प्रकारच्या चुका घडत असतात, पाप घडत असतं, पुण्यकर्म घडत असतं, नाही असं नाही. पण त्या व्यक्तीच्या हातून किती प्रकारचं पाप कर्म घडलंय किंवा किती प्रकारचं पुण्यकर्म घडलंय हे आपण सांगू शकत नाही.
हो,
तुम्ही सांगू शकत नाही किंवा मी सांगू शकत नाही का हा व्यक्ती किती पापी होता.
बरोबर आहे, बरोबर.
समजा मी जर तुम्हाला प्रश्न विचारला किंवा प्रेक्षकांमध्ये जरी प्रश्न विचारला की आपल्यामध्ये कोण सज्जन आहे, त्यांनी बोट वर करून सांगा, कोणी सांगणार नाही. मग आपण दुर्जन का?
बरोबर,
मग असा प्रश्न विचारला आपल्यापैकी दुर्जन कोण, तर हे कोणी सांगू शकत नाही.
अतिशय बरोबर.
सज्जन दुर्जन जसं आपण सांगू शकत नाही, तसं कोणाकडून किती पाप कर्म घडलंय, पुण्यकर्म घडलंय हे आपण सांगू शकत नाही. पण त्या जीवानं केलेले कर्म आणि त्या कर्मानुसार त्याला गती मिळत असते. मग तो कोणत्या गतीला जाणार आहे किंवा त्याची पुढची गती सोयीस्कर म्हणजे सद्गती कशी मिळेल, हे गरुड पुराण जर त्या घरामध्ये वाचलं गेलं तर त्याला सद्गती मिळू शकते किंवा सद्गती मिळतेच.
अच्छा.
कारण मनुष्य हा एकमेव असा प्राणी आहे का कर्म करण्याचं स्वातंत्र्य त्याच्याकडे आहे, जो त्याच्या मनाप्रमाणे कर्म करू शकतो. पण एकदा का हे शरीर सुटलं की त्याला केलेल्या कर्माचं फळ भोगावं लागतं.
हो.
मग निश्चितच वाईट कर्म केले असेल तर त्याला वाईट फळ मिळेल, चांगलं कर्म केले असेल तर त्याला फळही चांगलं मिळेल. मग वाईट कर्माचे कोणते फळे मिळतात, तो कोणत्या गतीला जातो, त्याला कोणत्या यातना दिल्या जातात, किंवा त्याच्या सद्गतीसाठी मागे राहिलेल्या कुटुंबातील व्यक्तींनी काय करावं की जेणेकरून मेलेल्या आत्म्याला सद्गती प्राप्त होईल, याची संपूर्ण माहिती या ग्रंथामध्ये आहे. म्हणून एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर त्या घरामध्ये 10 दिवसामध्ये हे गरुड पुराण वाचणं अतिशय महत्वाचं सांगितलेलं आहे. हे वाचलंच गेलं पाहिजे. जर नाही तो वाचलं तर मग त्या घरातील किंवा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला आणि हे गरुड पुराण वाचलंच नाही, मग त्याची जी पुढची होणारी गती आहे ही दुर्गती पण त्याची होऊ शकते, पण वाचल्यामुळे तो सद्गतीला प्राप्त होतो हे नक्कीच या ठिकाणी मी सांगू शकतो तुम्हाला.
अच्छा. जसं तुम्ही आता सांगितलं की गरुड पुराण हे पुराण एखाद्या मृत व्यक्तीच्या घरात, म्हणजे एखाद्या नाही म्हणताय ना, प्रत्येकाच्या घरात, मृत प्रत्येकाच्या घरात वाचलं गेलं पाहिजे.
जेणेकरून ती व्यक्ती, तो आत्मा सतगतीला प्राप्त होईल.
प्राप्त होईल. बरोबर.
ओके. समजा जर आपण गरुड पुराणाऐवजी दुसरा एखादा ग्रंथ किंवा एखादी पोथी असं जर वाचलं तर?
शास्त्रामध्ये याचे वर्णन आलेलं आहे. जर आपल्याला आता गरुड पुराण हे मृत्यू नंतर वाचलं जातं, मग मृत्यूच्या अगोदर काय व्यवस्था आहे? तर एखादी व्यक्ती अंथरुणाला खिळलेली आहे, आजारी आहे आणि एक 2-4 दिवसापासून तिचं अन्न पाणी बंद झालेलं आहे. मग अशा वेळी घरातील लोकांनाही कल्पना येऊ शकते की ही व्यक्ती आपल्यासोबत आता जास्ती काळ काही राहू शकत नाही. मग त्या गतीची सुटका होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, आपण गजेंद्र मोक्ष ही कथा आपण वाचू शकतो, भागवत कथा वाचू शकतो, एकनाथी भागवत त्या जीवासाठी आपण घरामध्ये वाचन करू शकतो, शिवलीला अमृत आपण त्या ठिकाणी वाचू शकतो. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य काय आहे की त्या व्यक्तीच्या कानावरती हरिनाम पडलं पाहिजे. कारण हरिनाम नुसतं कानाने जरी ऐकलं तरी त्या व्यक्तीचे सर्व पाप जळून जातात.
हा हा हा
हरिनाम नुसतं कानावर जरी पडलं तरी त्या जीवाला सद्गती प्राप्त होते.
हो.
ही झाली मृत्यूच्या आधीची व्यवस्था. मृत्यूनंतर जर काही वाचायचं असले तर फक्त एकमेव हे गरुड पुराणच त्या घरामध्ये वाचलं गेलं पाहिजे, अन्यथा दुसरा ग्रंथ कोणताही म्हणजे देवकार्यच बंद असतं, कारण आपल्याला सुतक पडलेलं असतं.
हम्म.
सुतकामध्ये सर्व देवकार्य बंद असतात.
हो.
आपण त्या ठिकाणी फक्त गरुड पुराण म्हणजे शास्त्रांनी तशी तरतूदच केलेली आहे की या 10 दिवसामध्ये फक्त गरुड पुराण नावाच्या ग्रंथाचं वाचन त्या घरामध्ये झालं पाहिजे.
तुम्ही जर सांगितलं की मृत्यू व्हायच्या आधी एखादा हरिनाम वाचला गेलं पाहिजे, मृत्यू झाल्यानंतर गरुड पुराणाला कोणताही पर्याय नाही, गरुड पुराणात वाचलं गेलं पाहिजे. तर एखादं ऍक्सिडेंटल केस असेल किंवा अचानक एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल किंवा प्राण्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला असेल किंवा एखाद्या लहान मुलाचा मृत्यू झालेला असेल, त्यावेळेस हे वाचणे योग्य असतं का?
बघा, आता अचानक घरामध्ये पण मृत्यू होतो, म्हणजे नुसता वृद्ध काळानेच मृत्यू होतो असं नाही, नैसर्गिक मृत्यू किंवा आपत्काळामध्ये झालेला मृत्यू कोणताही असू द्या, मग मृत्यू कोणाचा असू द्या, अगदी लहान वयाच्या बालकापासून म्हणू आपण तर फार वृद्धापर्यंत, म्हणजे ज्यांनी 100 गाठलेली आहे, याच्यापैकी मध्ये कोणाचाही मृत्यू झाला तरी, कारण आत्मा सर्वांचा एकच आहे, सर्वांघटे राम देहादेही एक, असं माऊलीने हरिपाठामधलेलं आहे. किंवा गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये पण आलेलं आहे की सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो.
निष्ठ.
हा, किंवा माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये पण सांगितलेलं आहे की तैसा हृदयामध्ये मी रामू, म्हणजे आत्मा हा सर्वांचा एकच आहे, फक्त शरीर त्याचे वेगवेगळे धारण केलेले आहे. मग कुणाचाही मृत्यू झाल्यानंतर त्या घरामध्ये गरुड पुराण हे वाचणं तितकंच महत्वाचं आहे.
गरुड पुराणाचं आपण सर्व एवढं तुम्ही आम्हाला सांगितलं. गरुड पुराणामध्ये गीतेसारखे अध्याय पण आहेत का?
हा, गरुड पुराणामध्ये 17 अध्याय सांगितलेले आहे. जसे गीतेचे 18 अध्याय आहे तसे गरुड पुराणामध्ये 17 अध्याय सांगितलेले आहे.
हो,
मग 17 अध्यायांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं वर्णन आलेलं आहे. मग पहिल्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे पापी लोकांची दुर्गती कशी होते. दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे की यम मार्ग कोणते आहेत, कोणत्या मार्गाने पापी लोकांना नेलं जातं. तिसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे कोणत्या कर्माचं कोणतं फळ मिळतं, पाप कर्म ओळखण्याची लक्षणं कोणती, हे चौथ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. कोणत्या पापाचं फळ काय मिळतं हे सांगितलेलं आहे.
म्हणजे असे 17 अध्यायामध्ये भरपूर असं विश्लेषण.
प्रत्येक पार्टमध्ये वेगवेगळे सांगितलेलं आहे.
अच्छा,
पण त्यामध्ये महत्वाचे पण भाग असे आलेले आहे की पापी लोकांचा पुनर्जन्म कसा होतो, प्रेत संस्कार करणं किती गरजेचं आहे, त्यानंतर आतुरदान म्हणजे काय, दहन कसं करावं, अस्थि विसर्जन कशा कराव्या, 11व्या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, 13वा कसा केला पाहिजे, सपिंडीकरण म्हणजे काय, तुम्हाला आम्हाला मृत्यूनंतर ज्या ठिकाणी जावं लागतं तो यमराजाचं नगर कसं आहे, ते कुणी निर्माण केलं, पापी लोक पुण्यवान लोक त्या नगरामध्ये कशा पद्धतीने जातात, पुण्यवान लोकांना पुनर्जन्म कसा मिळतो, मनुष्य शरीराचं सूक्ष्म चिंतन कसं आहे, मुक्ती मिळवण्यासाठी काय करावं, आणि शेवटच्या अध्यायामध्ये हे गरुड पुराण श्रवणाने काय फळ मिळतं, असं हे सगळं वर्णन विस्तृतपणे 17 अध्यायांमध्ये आलेलं आहे.
म्हणजे आपल्याला एवढं ऐकून घ्या भरपूर असा रस राहील मला पण.
पुराण तसं विस्तृत पुराण आहे, एका चर्चेमध्ये सगळं सांगणं हे शक्य नाही. जर आपण याचे पाठ जर बनवले तर प्रेक्षकांनाही सांगायला सोपं जाईल आणि आपल्याला आणखी चर्चा सविस्तरपणे चर्चा करता येईल.
चालेल ना, चालेल ना, नक्कीच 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 नक्कीच, चालेल चालेल. तर आज आपण इकडेच थांबूया. पुन्हा एकदा तुम्हाला आम्ही इकडे आमंत्रित करू. तोपर्यंत धन्यवाद.
रामकृष्ण.
तर मित्रांनो, जसं आपल्याला हरिभक्त परायण गरुड पुराणाचार्य रोशन महाराज विधाते यांनी आपल्याला 17 अध्याय सांगितले, 3 खंड सांगितले. हे काही आपण एका व्हिडिओमध्ये की दोन व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती नाही घेऊ शकत. आपण आपल्या प्रेक्षकांसाठी आपण याची सविस्तर अशी पार्ट तयार करूया आणि तुमच्यासाठी ते सादर करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. रामकृष्ण हरी.